आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती.
बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे आणि त्यांचे पुत्र तनपुरे कारखान्याचे संचालक हर्ष तनपुरे यांनी नुकताच अजित पवार गटामध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात मोठा राजकीय भूकंप झालाय. मात्र माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केली नाहीये. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाल्याचं दिसून येतं. तनपुरे हे शरद पवार गटाला सोडून इतर कोणत्या तरी गटामध्ये प्रवेश करणार अशी गेल्या एक महिन्यापासून राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामध्ये चर्चा सुरू होती. सभापती अरुण तनपुरे यांनी डॉक्टर तनपुरे कारखाना निवडणुकीच्या दरम्यान एका कार्यक्रमात लवकरच गोड बातमी मिळेल असे संकेत देखील दिले होते आणि तेव्हापासून मतदारसंघात चर्चेला उधाण आलं होतं. दोन दिवसांपूर्वी सभापती अरुण तनपुरे आणि डॉक्टर तनपुरे कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक हर्ष तनपुरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये अजित पवार यांच्या गटात प्रवेश केला. मात्र माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केली नाहीये, परंतु ते शरद पवार गटातच राहणार असल्याची चर्चा सुरू आहे. माजी खासदार प्रसाद तनपुरे, सभापती अरुण तनपुरे आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना मानणारा मोठा वर्ग मतदारसंघात आहे. सभापती अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळानं नुकतीच डॉक्टर तनपुरे कारखान्याची निवडणूक लढवून एकवीस पैकी एकवीस जागेवरती दणदणीत असा विजय मिळवला. त्यामुळे मतदारसंघात त्यांची राजकीय ताकद वाढल्याचं स्पष्ट झालंय. मात्र आता सभापती अरुण तनपुरे यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केली नाहीये. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे नेमकी काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागलंय. मात्र कार्यकर्ते संभ्रमावस्थेमध्ये आहेत. विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती असा म्हणण्याची वेळ आता कार्यकर्त्यांवरती आली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.